शुभ संध्याकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. चला आता स्वयंपाक करायचा आहे आपल्याला संध्याकाळचा. आज शुभ गुरुवार आहे ना, तर बघू आता उपास सोडायला काय करते मी, बघा तुम्ही. हां, अजून कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. तर चला, लय काय तुमचा वेळ घेणार नाही हां, कारण आता आहे ना 7 वाजल्यात आणि एवढं उजेड आहे बाहेर, ऊन आहे अजूनसुद्धा. हां, एवढं ऊन आहे. तर चला, बरे आहेत ना तुम्ही सगळे? जास्त नको बोलायला आता आहे ना. चला ते दाखवते तुम्हाला. आपल्याला बनवायचा गिया. गिया म्हणजे भोपळा. हे बघा, भोपळा बनवायचा आहे. तर ह्याचं सगळं बक्कल काढलं आहे वरचं आणि असा कट करून घेतला बघा, आहे का. आणि त्यात घेतली आपण चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ ह्या का ह्यातच टाकणार आहे आता धुवून मस्तपैकी. आणि ह्याच्यासाठी घेतलेलं आहे मी, थांबा दाखवते तुम्हाला. ह्याच्यासाठी हे बघा, हा का मासे आहेत बरं का, लई माशाने. हो का कांदा आणि हिरवी मिरची, अद्रक आणि हो का इथं लसण आणि टमाटर. हां, हो का लसण, हिरवी मिरची, अद्रक, कांदा आणि टमाटर. तर चला आता तुम्हाला दाखवते. चला आता कुकर ठेवलेला आहे आणि तेल टाकलेलं आहे मी. तेल जरा जास्तच झालं आहे, मी तेल काढते बरं का पहिलं. चला हे बघा तेल काढलेलं आहे, जरा जास्त झालं तर तेल काढलं बरं का मी. आता आता तेल लागलं आहे मस्त कुकरमध्ये गरम व्हायला. आता आपण होऊन द्यायला गरम आहे. चला आता तेल मस्त गरम झालेलं आहे. आता मी आहे ना ह्याच्यात टाकून घेते जिरं. आता जिरं टाकले, आता मी टाकते ह्याच्यात कांदा. लय गरम आहे. हां, गरम म्हणजे काय आहे, वाफ एवढं पहिलंच तर टेम्परेचर एवढं जोरात आणि त्यात अजून तेल असं. तर चला मस्त हे बघा टाकून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते अजून पुढं आहे. चला आता हे बघा आपण टाकून घेतलेलं आहे हिरवी मिरची, लसण आणि अद्रक आहे. चला हे बघा टमाटर टाकून घेतले. आता मी टाकते त्यात हळदी, लाल तिखट आणि नमक आहे. लांबून का दाखवते माहिती का, पुढं गेलं ना की लगेच लाईट हे बंद होतं, ह्याचं बॅटरी बंद होती, त्याच्यामुळं हे बघा जरा लांबूनच दाखवते मी. हा चला हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतले बरं का. आता आता मी हलवून घेते, ह्याला हलवते.
चला आता मस्त आता मी टाकून घेते भोपळा आणि डाळ, हरभऱ्याची डाळ आणि भोपळा करायचा आहे आपल्याला. चला हे बघा हरभऱ्याची डाळ आणि गिया टाकून घेतल्या बरं का मी आता. चला आता मस्त आहे बघा भाजी झालेली आहे. आता मी टाकते ह्याच्यात पाणी, हे ह्याचं पाणी बरं का मसाल्याचं. आता आपण टाकू हे पाणी अजून. एवढं गरम पाणी आहे हे, लय गरम आहे. चला हे बघा मस्त आपलं डाळ भोपळा तयार कुकर भरून बनवलेला आहे छानपैकी. तर आपल्याला बनवायचं आहे आता राईस. हा राईस बनवायचा आहे, दूध लागले गरम व्हायला हे बघा. तर चला आता आपण झाकण लावून आता सिट्ट्या लावून घेऊन ह्याला आपल्याला बनवायचा आहे साधा राईस. रोट्या काय बनवणार नाही कारण रोट्या शिल्लक आहेत आणि शिल्लक रोट्या आहेत म्हणल्यावर वाया काय जाऊन द्यायच्या नाहीत. तर रोट्या आहेत 4-5. आपल्याला बनवायचा आहे मस्त भोपळा, डाळ भोपळा आणि राईस, साधा राईस. तर चला दाखवते तुम्हाला पुढं अजून. चला कुकर झालेला आहे मस्त आपला भाजीचा. आणि आता हे राईस दाखवते तुम्हाला. साधा राईस आहे बघा मस्त बनवलेला आहे छान, ते पण व्हायला लागलेला आहे. तर आता चालली तयारी आपले. जतबत्ती पण झालेली आहे छानपैकी बघा आहे का. जतबत्ती पण छान झालेली आहे आपली देवाची. हा आज उपास आहे ना त्याच्यामुळे ह्या का ज्योतबत्ती केलेली आहे मस्तपैकी है ना. चला या जेवायला सगळी, जेवायला या सगळ्यांनी. हे बघा आपलं जेवण स्वयंपाक तयार झालेला आहे. आणि स्वयंपाक बनवलेला आहे, तुम्हाला दाखवलंच होतं मी. डाळ, हरभऱ्याची डाळ आणि भोपळा आणि साधा राईस बनवलेला आहे. रोट्या आपल्या शिल्लक होत्या त्याच्यामुळं काय रोट्या मी बनवलेल्या नाही आहेत. तर हे बघा छानपैकी. हे बघा डाळ, घी आणि डाळ चांगली मस्त शिजलंय बघा दोन्ही पण, छान लागतंय. कसं वाटतंय हा भाजी कशी वाटते? छान छान वाटते ना. आणि आपला किनकी राईस आहे बरं का हा, म्हणजे बासमती तांदळाचा तुकडा. बासमती तांदळाचा तुकडा आहे ह्यो, म्हणजे ते नाही का बारीक तांदूळ असतात ते.
बघा, हे आहे आपला राईस. हे आपल्या रोट्या मात्र मी बनवल्या नाहीत बरं का आज. हा आज फक्त राईस बनवलेला आहे. आणि आपली मस्त हे बघा ही भाजी बनवलेली आहे. ह्या का आहे का, तर ही भाजी बनवलेली आणि ह्या रोट्या आहेत. तर या जेवायला मस्तपैकी आता मी पोरांना जेवायला वाढती बघा. आणि तुम्ही पण या जेवायला, कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा बरं का. तर चला आता हे बघा मस्त राईस घातलेला आहे ताटात. आता आपण टाकणार आहे मस्तपैकी. या मस्त ज्यांना पण जेवायचं ना त्यांनी याकडे इथं छानपैकी. आणि कसं वाटतंय ते पण सांगा आजचं माझं जेवण. या जेवायला सगळ्यांनी. हे वाढते मी आता एक जणांचं काय सगळ्यांनाच वाढणार आहे मी, पण आता थोडंसं हे थाळीचं हां थंबनेलला लावायसाठी. कसं वाटतंय सांगा आजचं आपलं जेवण कसं वाटलं. साधं आणि सिंपल, लय साधं आणि सिंपल जेवण आहे बघा. आज आहे ना मी जास्त हे म्हणजे ना एखाद दिवशी भातसुद्धा म्हणजे आम्ही रोज तर काय बनवत नाही बरं का राईस. राईस आम्ही केव्हा बनवतो माहिती आहे का? राईस आम्ही बनवतो 4 दिवसांनी 5 दिवसांनी, असं उपवास वगैरे काय असलं ना. आणि कवा लई म्हणजे लई म्हणजे लईच कंटाळा आला ना, पहिली गोष्ट तर मला कंटाळा येत नसतो स्वयंपाकाला, बनवायच लागतं. 2 टाईम बनवा, 3 टाईम बनवा, बनवावंच लागतं. पण एखाद दिवशी असं वाटलं ना की नाही आता आज मग फक्त राईस बनवायचा, मग असा राईस बनवायचा, मस्त डाळ बनवायची, राईस बनवायचा, छान पापड असतातच आपले, हे लोणचं असते, पापड असते, आणि खरडा पण आहे ना रे कालचा ते रात्रीचा फ्रीजमधला काढला का पुढे येतंय. हां हे बघा, हे बघा आपला खरडासुद्धा आहे. हे बघा खरडा, रात्रीचा आपला खरडा आहे ना, लक्षातच नव्हतं माझ्या. खरडासुद्धा आहे, भेंडीसुद्धा आहे, फ्रीजला लावून ठेवले होते ना. आता काय करायचं मग, पोरं जातात कामाला. तर हे बघा, तर हे जेवण आहे आज आपलं बघा.
कसं वाटतंय? या तुम्ही सुद्धा जेवायला. आणि असंच हलकं जेवण. आता पोरांना वाटते. हे काय बसलेत दोघंचे दोघं आहेत. ये रे जेवायला चला. हे ऋषीचंच आहे ताट. अले ऋषू, चला घ्या सगळ्यांनी काळजी. आता मी रोहनचं पण वाढते बरं का, रोहनचं पण वाढते. रोटी भी लेनी है.
एक रोटी होगी.
हाँ, एक रोटी है और ये शेंगदाण्याची चटणी है. हाँ.
नाही. नाही.
मंदिरात झालंय मंदिराचं. हे आहे ऋषीचं ताट बघा. चमचा लिया चम्मच.
हो रे, चम्मच.
तर चला आता मी वाढते रोहनला. तर घ्या सगळ्यांनी काळजी ह्या गोष्टीवरच. आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. तर सगळ्यांनी खुश राहा, घ्या काळजी. हा पोरं वाट का हाय करते ऋषू.
हाय.
जेवायला बोलो.
या सगळे जेवायला.
हाय, या सगळे जेवायला.
या सगळ्यांनी जेवायला आणि सगळ्यांनी काळजी घ्या बरं का आपापली.